आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप बाजारावर आळेफटा एक कांद्याचे लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव

तीनशे साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये तीनशे पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये चारशे रुपये आहे चाळीस रुपये चारशे एक्कावन रुपये अजय चारशे बावन्न रुपये चारशे पंचावन्न रुपये तीनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्त्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये तीनशे एकोणनव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये तीनशे एक्याण्णव रुपये तीनशे सहा रुपये सत्तर रुपये तीनशे रुपये चारशे तीनशे तीस रुपये तीनशे पस्तीस चाळीस रुपये तीनशे पंचाळीस रुपये शेचाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न तीनशे साठ रुपये तीन